हाय, एका क्लायंटची स्टोरी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तिचं वय साधारण 44-45च्या आसपास असेल. दिवाळीपूर्वी ती वेट लॉससाठी आली होती आणि तिला 6 ते 7 किलो वजन कमी करायचं होतं. आम्ही वेट लॉस प्रोग्राम केला आणि त्यामध्ये तिचं 4 ते 4.5 किलो वजन कमी झालं आणि भरपूर इंच लॉस झाला. ती छान दिसत होती, तिला भरपूर कॉम्प्लिमेंट्स मिळत होत्या असं तिनेच मला सांगितलं. आणि आता दिवाळीनंतर काही दिवसांपूर्वी परत तिचा मला फोन आला की तिला उरलेले 2 ते 2.5 किलो कमी करायचे आहेत. ती म्हणाली की मी खूप प्रयत्न केला पण माझे काही ते 2 ते 2.5 किलो कमी होत नाही आहेत आणि मला ते आता कमी करायचेच आहेत. तर मी तिला म्हणाले की हे बघ, तुझं वय जे आहे ते 44-45च्या आसपास आहे, तू पेरीमेनोपॉजमधनं जातेस, त्यामुळे तू काहीही करून वजन कमी करायचंच असा अट्टहास करू नको. शरीरामध्ये थोडं फॅट जर असेल तर ते असू दे. पण यावर ती ऐकायलाच तयार नव्हती आणि शेवटी आम्ही असं ठरवलं की हा पूर्ण महिना आपण वेट लॉससाठी प्रयत्न करायचा, जितकं होईल तितकं होईल, नाही झालं तर पुढच्या महिन्यापासून तिने मी जो दुसरा डाएट सांगेल तो तिने घ्यायचा आणि त्यावर मग ती तयार झाली. तर मी खूप अशा बायका बघते की ज्यांना जीवाचा आटापिटा करून वजन कमी करायचंच आहे. हे लक्षात घ्या की आपलं जे शरीर आहे ते 40शीनंतर तसं राहत नाही जसं ते 40शीच्या आधी होतं. समजा तुमच्याकडे पैसे आहेत, जो जो काही सॅलरी घरामध्ये येते त्याच्यामध्ये तुमचं व्यवस्थित भागतं, पण अचानक जर तुम्हाला लक्षात यायला लागलंय की मला काहीतरी आर्थिक गरज आहे आणि हे पैसे पुरणार नाही आहेत, त्यावेळी आपण काय करतो, बँकेकडनं कर्ज घेतो. कर्ज घेणं ही तितकीशी चांगली गोष्ट नाही आहे हे आपल्यालाही माहीत असतं, पण त्यावेळची आपली गरजच अशी असते की आपण कर्ज घेतो. तसंच काहीतरी आपल्या शरीराच्या बाबतीत होतं. 40शीनंतर आपलं शरीर हे टोटली वेगळ्या पद्धतीने बिहेव करत असतं आणि त्याचाच एक भाग म्हणून आपलं जे वजन आहे त्यातल्या त्यातही फॅट हे वाढतं. आता इथे फॅट म्हणजे मी कोलेस्ट्रॉलची गोष्ट करते की कोलेस्ट्रॉल आपलं थोडंसं वाढतं. आता या वाढलेल्या कोलेस्ट्रॉलमध्ये इस्ट्रोजन हार्मोन हे थोडं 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 तयार होत असतं. मी मागच्या वेळी सांगितलं की आपल्या ओव्हरीज ज्या असतात त्या पेरीमेनोपॉझल मेनोपॉझल फेजमध्ये जात असताना हळूहळू त्यांचं काम थांबवतात आणि त्यामुळे इस्ट्रोजनचं प्रोडक्शनही हळूहळू कमी होतं. तर तेच इस्ट्रोजनचं प्रमाण एकदम कमी होऊन आपल्याला hot flashes, night sweat, anxiety, depression किंवा जॉईंट पेन, झोप न येणं असे अनेक तक्रारी एकदम सुरू होऊ शकतात. त्या होऊ नये म्हणून निसर्गाने केलेली ही रचना आहे. त्यामुळे आपलं वजन, त्यातल्या त्यातही फॅट हे आपल्या ओटीपोटावरती, आपल्या मांड्यांवरती आणि हिप्सवरती वाढणार हे निसर्गाची रचना आहे. तर त्यामुळे त्याला ॲक्सेप्ट करा. जर ते प्रमाणाबाहेर वाढलं, अति वाढलं किंवा चुकीच्या खाण्यामुळे वाढलं तर ते नक्कीच आपण कमी करू शकतो. पण नॅचरली सगळं काही हेल्दी लाईफस्टाईल फॉलो करून, व्यवस्थित खाऊन पिऊन जर थोडंसं वजन वाढलं असेल तर ती एक चांगली गोष्ट आहे त्यावेळेसाठी, हे आपण समजून घ्यायला पाहिजे. तर अशा कित्येक जणी आहेत ज्यांना काहीही करून, जीवाचा आटापिटा करून वजन कमी करायचंच असतं, त्यांच्यासाठी ही टीप आहे की तुमची लाईफस्टाईल चेक करा, डाएट चेक करा आणि त्यानंतरच वजन कमी करायला जा.